शिंदेंच्या सेनेच्या या जागांवर भाजपचा कब्जा. भाजपच्या भूमिकेमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढत चालली असल्याचं चित्र आहे. एकीकडे महायुतीकडून लोकसभेच्या जागा वाटपाची अजूनही घोषणा झाली नाही, दुसरीकडे भाजपकडून शिवसेनेच्या हक्काच्या जागांवरचा कब्जा केला जातोय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार लढेल हे जाहीर सभेत सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आणखी शिवसेनेच्या एका मतदारसंघावर दावा केलाय. भाजपा शिवसेना युतीमध्ये जे मतदारसंघ कायम शिवसेनेकडे राहिलेत त्यातील काही मतदारसंघ भाजपकडून ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अमित शहा, देवेंद्र फडणवीसांसह भाजपच्या प्रमुख नेत्यांनी शिवसेनेच्या मतदारसंघात यावेळी भाजपचा उमेदवार असं जाहीर करून टाकलंय. त्यामुळे शिवसेनेच्या वाट्याला मोजक्या जागा येणार असं दिसतंय. महायुती जागा वाटप कल्याण ते अमरावती. भाजपकडून सगळ्यात आधी कल्याण लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आला. या मतदारसंघात भाजप आणि शिवसेनेमध्ये धुसफूस सुरूच आहे. भाजपकडून सातत्याने दावे केले गेल्यानं श्रीकांत शिंदे यांनी खासदारकीचा राजीनामा देण्याचीही तयारी दर्शवली होती. या मतदारसंघावर स्थानिक नेत्यांकडून दावा केला गेला, पण येथूनच सुरुवात झाली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ युतीमध्ये कायम शिवसेनेकडे राहिलाय. विनायक राऊत हे गेल्यावेळी निवडून आले, पण सध्या ते ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. या मतदारसंघावर पहिला हक्क शिंदेंच्या शिवसेनेचा असताना भाजपने हा मतदारसंघ स्वतःकडे घेतलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत अशा मोठ्या नेत्यांनी या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार असेल असं स्पष्ट केलंय. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्यावेळी या मतदारसंघात शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंचा पराभव झाला, पण या मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व राहिले. पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी औरंगाबादमधून भाजपचा उमेदवार निवडून आणायचा आहे असं सांगत या जागेवर दावा केलाय.